बोला.
नमस्कार सर्वांना, प्रेम जय सेवालाल.
जय सेवालाल.
मित्रो, या शासनाला गोरसेना पाचोरा तालुकातर्फे या शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आज आम्ही केलेलं आहे. समस्त गोर सैनिकांच्या सोबतच आमच्या या विजय प्रवर्गामध्ये येणाऱ्या जवळपास चौदा जातींच्या माध्यमातून चौदा जातींच्या टोटल संघटना यांचं सर्वांचं नेतृत्व म्हणजे आमचे गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रभर आज रोजी जोडे मारो आणि पुतळा दहन आंदोलन केलेलं आहे. मित्र हो, या शासनाने ह्या ज्या समाजाच्या आरक्षण आहे, समाजामध्ये विविध प्रकारे आमच्या विजय प्रवर्गामध्ये चौदा जाती सोडून पंधरावी जाती येत नाही, परंतु येथील काही लोक स्वतःचा सत्तेचा वापर करून, पैशाचा गैरवापर करून ह्या भोळ्या बाबड्या समाजाचा कुठेतरी हक्काचं पोटाचं हिरावून घेत आहे. आमच्या हक्काचं, आमच्या मुलाबाळाचा भविष्याचं कुठेतरी आमच्या तोंडातून हिसकून घेत आहे. पण हे सरकार याला जबाबदार आहे, कारण सरकार कुठल्याही पद्धतीने ॲक्शन घ्यायला तयार नाही. आमची जी मागणी आहे, एस I T चौकशी लागू झाली पाहिजे, विशेष तपासणी ह्या लोकांची झाली पाहिजे. जे लोक विजय प्रवर्गाचे नसताना सुद्धा विविध मार्गाने, स्वतःच्या द्रवाच्या मार्गाने, राजकारणाच्या मार्गाने, विविध पैशाच्या मार्गाने, संघटन बलबुतावरती आज रोजी दरवर्षी चार ते पाच हजार लोक आमच्या या विजय प्रवर्गामध्ये घुसखोरी करतात. ह्या शासन आम्हाला कुठेतरी गांभीर्याने घेत नाही. या शासनाला एकच सांगायचं आहे, विजय प्रवर्गाला तुम्ही कमी समजून घेऊ नका. आमचा समाज या महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच कोटी हा समाज या तळागाळात, वाडी वस्तीत, डोंगरदरीमध्ये लपले वसलेला आहे. तुम्हाला भानावर या म्हणून आम्ही आताही वेळोवेळी आंदोलन करतो, निवेदन देतोय. साहेब, तुम्ही आता तरी भानावर या, नाहीतर येणाऱ्या काळात तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. जवळपास शंभर मतदारसंघांमध्ये आमचा समाज हा निर्णायक. साहेब, तुम्हाला ही चेतावणी आम्ही देतो, याच्या पुढे जर तुम्ही आमच्या समस्या समजून घेतल्या नाही तर येणाऱ्या काळात तुम्हाला याचा परिणाम भोगावा लागणार आहे. हा समाज आजही वेगवेगळे कामं करतो, मोलमजुरीचे कामं करतो, रोडाचे कामं करतो, दगड फोडतो, ऊस तोडीला जातो, विविध ठिकाणी कामं करतो. देशाच्या जडणघडणीला महत्त्वाचा असणारा समाज आज कुठेतरी कितपत पडला आहे. स्वतःच्या पोटाच्या खळगी भरण्यासाठी देश परदेश फिरतोय समाज. परंतु ही सगळी ही सगळी समाज असताना, एवढी व्यवस्था खराब असताना सुद्धा या समाजाला आरक्षण नको, पण जे आरक्षण आहे तेच कुठेतरी अबाधित राहील, अबाधित राहायला पाहिजे. शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदन दिले, आंदोलन केलेत, तरीही शासन कुठल्या तरी पद्धतीने आमचं समस्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
गेल्या आठ डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावरती आमच्या तत्सम चौदा जातीच्या संघटना आणि समाज सोबतच गोरसिकवाडी गोरसेना यांच्या माध्यमातून माननीय गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, जवळपास पाच कोटी विमुक्त जाती असमाजाचे नेते, भारताचे नेते यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रभरातून तिथं समाज समाज कष्टकरी समाज स्वतःच्या भाकरीने त्या नागपूरला हिवाळी अधिवेशनावर पोचलात. परंतु ह्या सत्ता पिसाळू सरकारने साधा सरकारला एकही मंत्र्यांनी आमचं साधं निवेदनसुद्धा घेतलेलं नाही.